हे 12 जण शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यामध्ये परत शरण येण्यासाठी तयार आहे.
शिवसेनेत मोठी फूट घडवून एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का दिला. मात्र आता त्यापैकी 10 आमदार पुन्हा उद्धव ठाकरे गटात जाणार असल्याचा मोठा दावा करण्यात आल्याने एकच खळबळ माजली आहे. ज्येष्ठ वकील असीम सरोदे यांनी हा दावा केलाय. चंद्रपुरातल्या निर्भय बनोच्या सभेत ते बोलत होते. एकनाथ शिंदे यांना ठाण्याच्या पलीकडे कोणी ओळखत नाही, त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यासोबत आपलं काही भवितव्य नसल्याचं या आमदारांना कळाल्याने त्यांनी पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे जाण्याची इच्छा व्यक्त केल्याचा दावाही सरोदे यांनी केलाय. यावेळी त्यांनी या घरवापसी करणाऱ्या आमदारांची नावच वाचून दाखवली. यात श्रीनिवास वनगा, लता सोनावणे, महेंद्र दळवी, प्रकाश सुर्वे, बालाजी कल्याणकर, चिमणराव पाटील, उदयसिंग राजपूत, प्रदीप जयस्वाल, महेश शिंदे आणि प्रकाश आबिटकर या आमदारांचा समावेश असल्याचं त्यांनी जाहीर केलं.
कारण की त्यांना लक्षात आलं आपलं या माणसासोबत भविष्य नाही, ज्याला ठाणे जिल्ह्याच्या बाहेर काही ओळख नाही. श्रीनिवास वनगा पालघर, लता सोनवणे चोपडा, महेंद्र दळवी अलिबाग, आमदार प्रकाश सर्वे मागाठाणे, बालाजी कल्याणकर नांदेड उत्तर, चिमणराव पाटील एरंडोल, प्रदीप जयस्वाल औरंगाबाद मध्य, उदयसिंह राजपूत कन्नड संभाजीनगर, महेश शिंदे कोरेगाव सातारा, प्रकाश आबिटकर राधानगरी कोल्हापूर. हे 12 जण शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यामध्ये परत शरण येण्यासाठी तयार आहे.
आता खरंच हे आमदार ठाकरेंकडे परत येणार का आणि येणार असतील तर ठाकरे त्यांना पक्षात घेणार का, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल.